श्री स्वामी समर्थ. निर्जला एकादशी 2025 6 की 7 जूनला आहे. पाणी कधी आणि कसे प्यावे, पारणं कधी आणि कोणत्या गोष्टीने कराव्या, एकादशी कधी आहे, शुभ मुहूर्त, पूजाविधी, व्रत आणि नियम. मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना निर्जला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की वर्ष 2025मध्ये निर्जला एकादशीचं व्रत कोणत्या दिवशी पाळावयाचं आहे, कारण यावर्षी निर्जला एकादशीची तिथी 2 दिवसावर येत आहे. त्यामुळे व्रत कोणत्या दिवशी ठेवावं यावर संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला निर्जला एकादशी व्रताची अचूक तारीख सांगितली जाईल की कोणता दिवस व्रतासाठी सर्वोत्तम असेल, तसेच व्रत पारणाचा योग्य वेळ, संपूर्ण पूजाविधी काय आहे, व्रताचे महत्त्व काय आहे, या दिवशी काय करावं, काय दान द्यावं याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर हा व्हिडिओ थोडासाही चांगला वाटला तर कृपया करून एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग बोलूया निर्जला एकादशीविषयी. मैत्रिणींनो, निर्जला एकादशीचं व्रत सर्व एकादशीमध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं, कारण हे व्रत केल्याने इतर सर्व एकादशीचं पुण्य फळ मिळतं. शिवाय जन्मोजन्मीच्या सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते. मैत्रिणींनो, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी ही एकादशी निर्जला एकादशी म्हणून पूजली जाते. हे व्रत भीमाने आपल्या गुरु व्यासजी यांच्या सांगण्यावरून सुरू केलं होतं, म्हणूनच याला भीमसेनी किंवा पांडव एकादशी असंही म्हणतात. मैत्रिणींनो, जितक्या एकादशी व्रत आहेत त्या सर्व भगवान विष्णूंना समर्पित आहेत. जो व्यक्ती निर्जला एकादशीचं कठोर व्रत करतो त्याला भगवान विष्णूची विशेष कृपा नक्कीच प्राप्त होते. त्याचबरोबर त्या व्यक्तीला सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ मिळतं आणि मोक्षाचीही प्राप्ती होते. तुम्हाला सांगू इच्छिते की निर्जला याचा अर्थ आहे पाणी आणि अन्नाशिवाय पूर्ण दिवस उपवास. निर्जला एकादशी इतर सर्व एकादशीपेक्षा सर्वात कठीण मानली जाते, कारण या दिवशी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत न पाणी पिऊन न अन्न खाऊन राहावं लागतं. मैत्रिणींनो, निर्जला एकादशीचं व्रत केल्यास संपूर्ण वर्षभराच्या 24 एकादशीचं पुण्य मिळतं. जे लोक संपूर्ण वर्षभर एकादशीचं व्रत करू शकत नाहीत त्यांनी तरी निर्जला एकादशीचं व्रत नक्की करावं.
स्त्री आणि पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. निर्जला एकादशीचं व्रत कधी करावं आणि पारणं कधी करावं हे जाणून घेण्याआधी या व्रताची पूजा विधी नियम जाणून घेणं आवश्यक आहे. मैत्रिणींनो, एकादशी व्रताचे नियम दशमीपासूनच सुरू होतात. दशमी दिवशी सूर्यास्तानंतर अन्न घेणं टाळावं. त्या दिवशी फक्त सात्विक आहारच घ्यावा. तसेच दशमीपासून व्रत पारणं होईपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करावं. शक्य असेल तर दशमीला जमिनीवर झोपावं. व्रतीने एकादशीच्या दिवशी उशिरा झोपणं टाळावं. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तात उठावं आणि एकादशीच्या रात्री झोपू नये, तर रात्रभर जागरण करावं हे विधान आहे. या दिवशी पान खाणंही वर्ज्य आहे आणि चुकूनसुद्धा या दिवशी तांदूळ खाऊ नयेत. भात तांदूळ सेवन करणारा व्यक्ती पापाचा भागीदार ठरतो. याशिवाय या दिवशी कोणाचीही निंदा करू नका, कोणाचाही अपमान करू नका आणि रागही करू नका. तसेच या दिवशी घरातील कोणताही सदस्य मांस आणि मद्यपान करू नये. शक्य असेल तर कांदा आणि लसूण याचाही त्याग करावा. सात्विक आहारच घ्यावा. जर तुम्ही व्रत ठेवले नसेल तरी या दिवशी शक्य तितका भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर प्याऊ पिण्याच्या पाण्याची सोय उभी करा. याशिवाय विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्यास विशेष पुण्यफळ मिळते. या दिवशी दानाचं खूप मोठं महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी नक्कीच दान करा. या एकादशीला विशेषतः जल दानाचं मोठं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. या दिवशी मातीचा माठ घडाभर दान करावा, याचं खूप पुण्य मिळतं. याशिवाय अन्न, वस्त्र, गोदान, गाईचं दान, फळं, पंखा, छत्री, छाता, मिठाई आणि धन याचंही दान करू शकता. मैत्रिणींनो, निर्जला एकादशीचं व्रत पाणी न पिता केलं जातं, त्यामुळे या दिवशी पाणी कधी आणि किती प्यावं याची माहिती मिळण्याआधी या व्रताची पूजाविधी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. व्रतीने निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावं. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. मग पूजास्थळ स्वच्छ करून त्यावर गंगाजल शिंपडून पवित्र करा. सर्व पूजा साहित्य एकत्र करा. पूजा साहित्यात काय असावं हे बघूया. एक लाकडी चौकी किंवा पाटा, भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो, जलाचा लोटा, पिवळे फुलं, माळा, चंदन, रोळी, मौली, अक्षता, पान, सुपारी, लवंग, वेलदोडा, धूप, दीप, इत्र, जनेऊ, नैवेद्य म्हणून फळ आणि मिठाई तसेच पंचामृतही तयार करावं. ही पूजाविधी पाळल्यास भगवान विष्णूची विशेष कृपा निश्चितच प्राप्त होईल. सातच काही दक्षिणा देखील नक्की अर्पण करा. सर्व पूजा साहित्य एकत्र करा आणि आसन लावून पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसा. आता लाकडी चौकी किंवा पाट ठेवा. त्यावर पिवळा कपडा अंथरून भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. आता सर्वप्रथम व्रत, पूजा आणि दानाचा संकल्प घ्या. यासाठी आपल्या उजव्या हातात थोडंसं जल, फूल, अक्षदा आणि एक नाणं घ्या. भगवान विष्णूचं ध्यान करत आपलं नाव, गोत्र, या ज्या ठिकाणी तुम्ही संकल्प करत आहात त्या ठिकाणाचं घर क्रमांक, परिसराचं नाव, शहराचं नाव घेऊन व्रत व पूजन निर्विघ्न पार पडावं यासाठी प्रार्थना करा आणि घर आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीची कामना करा. काही विशेष मनोकामना असेल तर तीही बोलून प्रकट करा. नंतर ही संकल्पाची सामग्री भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करा. या प्रकारे तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर पूजा आरंभ करा. सर्वप्रथम भगवान विष्णूंना जल अर्पण करा. त्यानंतर पंचामृताने त्यांना स्नान घाला. पंचामृतात कच्चं दूध, दही, साजूक तूप, मध, साखर याचा समावेश करा. जर तुमच्याकडे धातूची मूर्ती असेल तर थेट पंचामृताने स्नान घालावं. जर फक्त फोटो असेल तर एक फूल पंचामृतात बुडून ते भगवान विष्णूंना अर्पण करा. पंचामृत स्नानानंतर पुन्हा शुद्ध जल अर्पण करून भगवान विष्णूंना स्नान घाला. आता त्यांना वस्त्र म्हणून मौलीचा एक तुकडा अर्पण करा. त्यानंतर यज्ञोपवीत म्हणजे जनेऊ अर्पण करा. जनेऊ अर्पण करण्यापूर्वी त्यावर रोळीने तिलक करा. यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि धूप प्रज्वलित करा. पुष्प किंवा रुईमध्ये थोडे इत्र लावून भगवान विष्णूंना अर्पण करा. मग भगवान विष्णूंना रोळी किंवा चंदनाचा तिलक लावा. अक्षदा अर्पण करा आणि पुष्पमाला अर्पण करा. आता भगवानाला हाताने दिवा दाखवू नका, तर दिवा उचलून किंवा फुलामध्ये धूप दाखवून भगवानाला अर्पण करा. आता भगवानाला नैवेद्य अर्पण करा. यात तुम्ही फळे, मिठाई, मिश्री, बतासा आणि पंचामृत अर्पण करावं. त्यात तुलसीचं पान अवश्य ठेवावं. भोग लावल्यानंतर पाण्याचं आचमन करा. यानंतर भगवानाला तांबूल म्हणजे पानावर 2 लवंगा, 1 वेलदोडा आणि 1 सुपारी ठेवून अर्पण करा. त्यानंतर तुमच्या इच्छेनुसार भगवंताला काहीतरी दक्षिणा अर्पण करा. जे काही तुम्ही या दिवशी दान करणार असाल ती वस्तू पूजनस्थळी नक्की ठेवा आणि तिचंही पूजन करा. उदाहरणार्थ, तुम्ही जलकलश माठ दान करणार असाल तर तो पूजनस्थळी नक्की ठेवा. त्यानंतर हात जोडून भगवानाला प्रार्थना करा, हे भगवान, आमचं व्रत आणि पूजन स्वीकार करा. पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर ती क्षमा करा. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. यानंतर निर्जला एकादशीची कथा वाचा किंवा ऐका. आता भगवानाची आरती करून विधिपूर्वक पूजा करा. त्यानंतर संध्याकाळीही भगवंताची पूजा, आरती व भोग अवश्य करा. नंतर रात्री जागरण करा आणि श्रीहरीच्या नावाचा भजन करा. यानंतर व्रताच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पुन्हा स्नान करून भगवान विष्णूची विधिवत पूजा करा. त्यानंतर एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला भोजन घालून दान दक्षिणा देऊन शुभ मुहूर्तामध्ये व्रताचं पारण करा. पारणासाठी श्रीहरीचं ध्यान करत प्रसाद किंवा तुलसीचं पान खा आणि मग सात्विक अन्न ग्रहण करा. त्याआधी आपण हे जाणून घेऊया की निर्जला एकादशीच्या दिवशी पाणी केव्हा प्यावे, किती प्यावे. मैत्रिणींनो, निर्जला एकादशीचे व्रत सामान्यतः अन्न आणि पाणी न घेता केले जाते. या व्रतामध्ये पाण्याचे सेवन वर्ज्य मानले गेले आहे. पण या काळात तीव्र उष्णता असते. जर खूपच गरज वाटली, गळा कोरडा पडत असेल आणि पाणी पिणे आवश्यक झाले असेल तर शास्त्रामध्ये सांगितले आहे की कधी आणि किती पाणी प्यावे. तुम्हाला हे माहिती असावे की निर्जला एकादशीच्या व्रतात फक्त स्नान आणि आचमनासाठी पाणी वापरण्याची परवानगी आहे. फक्त या दोन प्रसंगीच पाणी वापरले जाऊ शकते. एक म्हणजे आंघोळीच्या वेळी आणि दुसरे म्हणजे आचमन करताना. जर गळा खूप कोरडा पडत असेल आणि पाणी पिणे अत्यावश्यक वाटत असेल तर संध्याकाळी दिवा लावल्यानंतर केवळ आचमनाच्या स्वरूपात थोडेसे पाणी घेता येते. लक्षात ठेवा, पाणी फक्त आचमनासाठीच प्यावे. गिलास भरून पाणी पिणे पूर्णपणे वर्ज्य मानले आहे. जसे आपण पूजेदरम्यान आचमन करताना थोडे पाणी घेतो, तितक्याच प्रमाणात पाणी पिण्याची परवानगी या एकादशीमध्ये दिले आहे. जर तुम्ही निर्जला व्रत पाळण्यात असमर्थ असाल तर त्याचा संकल्प करू नका. तुम्ही इच्छित असल्यास फळाहार करूनही हे व्रत करू शकता, परंतु या व्रताचे फार मोठे महत्त्व आहे.
म्हणून एकादशीचे व्रत अवश्य धारण करा. चला आता जाणून घेऊया की 2025 साली निर्जला एकादशीचे व्रत कधी ठेवायचे आणि व्रताचे पारण कधी करायचे, तसेच पारण करण्याची योग्य वेळ कोणती आहे. 2025मध्ये निर्जला एकादशीची तिथी 2 दिवस येत असल्याने व्रत कोणत्या दिवशी ठेवावे हे महत्त्वाचे आहे. आणि तुम्हाला सांगू की कोणत्या दिवशी कोणत्या व्यक्तींनी व्रत ठेवावे, व्रत कधी ठेवावे हे जाणून घेऊया. तर तुम्हाला सांगू इच्छिते मी की ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीची सुरुवात 6 जून 2025 रोजी पहाटे 2:15 वाजता होणार आहे आणि तिथीची समाप्ती 7 जून 2025 रोजी पहाटे 4:47 वाजता होईल. यामुळे एकादशी व्रत 2 दिवस ठेवले जाईल. पहिलं व्रत 6 जून 2025 शुक्रवार, दुसरं व्रत 7 जून 2025 शनिवार. यात लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे जे लोक पारंपरिक जीवन जगतात, म्हणजे गृहस्थाश्रमी आहेत, सामान्य लोक आहेत आणि उदय तिथीला महत्त्व देतात, त्यांनी 6 जून 2025 शुक्रवार या दिवशी व्रत ठेवावे आणि 7 जून रोजी व्रत पारण करावे. पण जे लोक संन्यासी आहेत, विधवा आहेत किंवा मोक्षाची इच्छा बाळगणारे वैष्णवजन आहेत, त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 जून 2025 शनिवारी या दिवशी व्रत ठेवावे आणि 8 जून रोजी व्रत पारण करावे. चला आता पाहूया की 6 जून 2025 रोजी व्रत ठेवण्यासाठी व्रत पारण्याचा योग्य वेळ कोणता आहे. व्रत पारण्याची वेळ 7 जून 2025 रोजी दुपारी 1:44 ते संध्याकाळी 4:31 मिनिटापर्यंत. हरिवासर समाप्तीची वेळ 7 जून रोजी सकाळी 11:25 वाजता. आता जे लोक 7 जून 2025 रोजी व्रत ठेवणार आहेत त्यांच्यासाठी पारण्याचा वेळ, व्रत पारण्याची वेळ 8 जून 2025 रोजी सकाळी 5:23 ते 7:17 वाजेपर्यंत. द्वादशी समाप्तीची वेळ 8 जून रोजी सकाळी 7:17 वाजता. मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.